नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे फिल्मी बायोग्राफी या यूट्यूब चॅनलवर. तर सध्याची लोकप्रिय मराठी अभिनेत्री म्हणून रिंकू राजगुरूला ओळखले जाते. रिंकू राजगुरूच्या आगामी चित्रपटाबद्दल बोलायचं म्हटलं तर ती लवकरच खिल्लार या चित्रपटामध्ये दिसणार आहे. यासह ती पुन्हा एकदा साडेमाडे तीन, पिंगा अशा या चित्रपटामध्ये दिसणार आहे. अभिनेत्री जिजाई चित्रपटात मुख्य भूमिकेत दिसणार आहे. काही दिवसापूर्वी तिने चित्रपटाच्या शूटिंगला सुरुवात झाल्याचे फोटो देखील सोशल मीडियावर शेअर केले आहेत. तिचे सोशल मीडियावरील तिचे लाखो चाहते आहेत. तिच्या फोटोवर चाहते अनेक कमेंट्स आणि लाईक्सचा वर्षावच करत असतात. रिंकू आज मराठी मनोरंजन सृष्टीतील आघाडीची अभिनेत्री म्हणून ओळखले जाते. तिने कागर, मेकअप, हल्ला हो, अनेकही कहिया, झुंड आणि झिम्माटू या चित्रपटामध्ये उत्तम भूमिका साकारली होती. त्यामुळे ती घराघरात प्रसिद्धीस आली आहे. त्याचबरोबर सर्वात गाजलेला चित्रपट म्हणजेच सैराट. सैराट या चित्रपटापासून ती खूपच प्रसिद्धीस आली आहे. तर मित्रांनो, तिचा तुम्ही कोणता पिक्चर पाहिला ते कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर रिंकू राजगुरू ही अभिनेत्री तुम्हाला आवडते का ते लाईक कमेंट करून नक्की सांगा.